सोलापूर जिल्हा हा अनेक दृष्टीने महत्त्वाचा आहे. धार्मिक कनेक्टिव्हिटी असल्याने औद्योगिक, व्यापार, पर्यटन क्षेत्राला चांगले दिवस येतील. 23 डिसेंबरला सोलापूर मुंबई व सोलापूर ते गोवा ही विमानसेवा सुरू होत आहे, अशी माहिती केंद्रीय नागरी उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी दिली. व्हीजीएफच्या माध्यमातून राज्य सरकार मदत करत असल्याचेही ते म्हणाले. 23 रोजी मुंबईवरून 11 वाजून 55 मिनिटांनी विमान निघेल. ते सोलापूरला दुपारी 1 वाजून 45 मिनिटांनी पोहोचेल, अशी माहिती त्यांनी दिली. महाविकास आघाडीच्या टीकेवर ते म्हणाले, अफवा उठवू द्या, गल्लीपासून दिल्लीपर्यंत सत्ता होती तेव्हा का केली नाही? यात निवडणुकीचा काही संबंध नाही. निवडणुकीपूर्वी उद्घाटन झाले आहे. पुढील सेवा या उडान योजनेच्या माध्यमातून सोलापूर ते तिरुपती विमानसेवा सुरू करण्यासाठी प्रयत्न राहील, असे मोहोळ म्हणाले. बोरामणी विमानतळाबाबत माळढोक पक्षाबाबत अडचण येत आहे, त्यावर भविष्यात मार्ग काढावा लागेल, असेही ते म्हणाले. संकल्पपत्राच्या माध्यमातून राज्यातील 778 गावातून मेल पत्र आले असून 8000 पेक्षा अधिक सूचना आल्या. महाराष्ट्रात पुन्हा सत्तेवर आल्यानंतर महाराष्ट्र हे देशातील विकसित राज्य बनण्याकरता आमची पावले असतील, असेही ते म्हणाले. व्होट जिहाद हा शब्द पण या निवडणुकीत आला, पण आपण एक है तो सेफ है असं म्हणत बोलणे टाळले. राजकीयदृष्ट्या हजारो कोटींची कामे सरकार करते आहे. तिन्ही जागा आम्ही 100% जिंकू, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.